नमस्कार, तर आज आपण स्पेशल रेसिपी बनवणार आहोत. तर मी कढईमध्ये एक चमचा तूप घेतला आहे. तुपात ओला किसलेला नारळ टाकायचा. मस्तच बनते ही रेसिपी. नारळ कस्टर्ड हलवा बनवणार आहोत आज आपण. तर 2-3 मिनटे नारळ हा तुपात मस्त परतून घ्यायचा. नारळ हा चांगला परतला गेला की टेस्टही छान लागते. तर आता नारळ आपला परतून झाला आहे 2-3 मिनटासाठी. तर आता दुधात एक चमचा कस्टर्ड पावडर टाकून मस्त हे मिश्रण त्या नारळाच्या किसामध्ये टाकायचं आणि मस्त एकजीव करून शिजून घ्यायचं. आधी थोडंसं पातळसर दिसेल, नंतर मिश्रण हे घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर आता मिश्रण आपलं मस्त घट्ट झालं आहे. तर चवीनुसार साखर टाकून घेऊया आणि या साखरेच्या पाकात हा हलवा शिजून घेऊया. अगदी झटपट बनते आणि टेस्टला तर एक नंबर लागते. रोज रोज सुजीचा हलवा खाण्यापेक्षा असा नारळाचा हलवा नक्की बनवून बघा. तर तुमच्याकडे या स्टेजला दूध पावडर असेल ती टाकली तरी चालेल, टेस्ट एक नंबरच येते. तर आता तूप टाकूया एक चमचाभर आणि मस्त या तुपात थोडासा हलवा परतून घेऊया. तर आपला हलवा मस्त बनवून रेडी झाला आहे. तर आता थोडीशी वेलची पूड टाकूया. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडेल तर स्किप केली तरी चालेल, काही हरकत नाही. तर हलवा मस्त थंड करून घेऊया. तुम्ही याच्या वड्या पण पाडू शकता फ्रीजमध्ये ठेवून. तर आपला हलवा बनवून रेडी झालेला आहे. जेवढा दिसायला छान तेवढा टेस्टला एक नंबर. तर नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.